हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली मी भावाच्या घरी पोचले. हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलाच होता आणि आज आहे दुसरा दिवस, म्हणजेच मी कालच इथे आलेले आहे आणि आज जायचं होतं हॉस्पिटलला. तर 9 महिने पूर्ण कंप्लीट झालेले आहेत आणि मी विचार केला की आज हॉस्पिटलला जाऊन थोडंसं दाखवून यावं. त्यामुळे आम्ही गेलो चेकअपसाठी आणि चेकअप वगैरे केलं. मीही पहिल्यांदाच या हॉस्पिटलमध्ये गेले होते, त्याच्यामुळं मला फारसं काही माहीत नव्हतं. तर त्यामुळं माझे मिस्टर पण आमच्यासोबत आले होते. तर आम्ही चेकअप वगैरे करायसाठी आज हॉस्पिटलला गेलेलो आणि खूप सारा व्हिडिओ नाही शूट करता आला, पण त्यातले त्यात जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी शूटिंग घेतलेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ वगैरे अलाव नसतं, तर त्याच्यामुळे मी शक्यतो व्हिडिओ बनवण्याचं टाळलं. तरी पण एक छोटीशी क्लिप घेतली होती, तीच तुमच्याबरोबर शेअर केला. आणि हॉस्पिटल छान होतं आणि जवळजवळ आम्ही हॉस्पिटलच्या पोचलोच होतो. तर म्हटलं 9 महिने होऊन गेलेले आहेत आणि थोडीशी काळजी वाटतेच ना की नाही का कसं होईन काय होईन. आणि त्यात पहिल्यांदा म्हटलं आपल्यालाही जास्त माहिती नाही आहे त्याच्यामधली, तर म्हटलं थोडंसं चेकअप वगैरे करून घ्यावं आणि खात्री करावं की आहे बाबा सगळं व्यवस्थित. तर आम्ही इथे गेलो हॉस्पिटलला. हॉस्पिटल पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे हॉस्पिटल. आता माहीत नाही पुढची ट्रीटमेंट काय असेल कसं असेल, तर कधी पण आम्हाला हॉस्पिटलला जावं लागेल. तर फायनली आम्ही हॉस्पिटलला पोचलो आणि इथे गाडी वगैरे पार्क केली आणि आतमध्ये चेकअप वगैरे केलं. तर डॉक्टरांनी सांगितलं की 1-2 दिवस तुम्ही वाट पहा आणि ॲडमिट व्हा, जर मध्येच काही त्रास झाला तर तुम्ही कधीही ॲडमिट होऊ शकता असं सांगितलं. चेकअप वगैरे व्यवस्थित केलं, डॉक्टरांनी पर्सनली लक्ष दिलं, त्याच्यामुळं ते एक छान वाटलं. आणि इथे हे अशा पद्धतीचं हॉस्पिटल होतं. हॉस्पिटल अगदी छान आहे, त्याच्याबद्दल काही नाही, खूप छान, म्हणजे मला पण आवडलं हे हॉस्पिटल, चांगलं होतं. आणि बराच वेळ घालवून आम्ही बाहेर पडलो. ही एक छोटीशी क्लिप तुमच्याबरोबर शेअर करते. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. बाय.